पारसी टेकडी पर्यावरणाचे नवे श्वासस्थान. जालना शहरालगत असलेली पारसी टेकडी आता केवळ एक टेकडी न राहता पर्यावरणासाठीचं नवं ऑक्सिजन पार्क बनत आहे. शासन, सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नातून ही टेकडी आज हिरवळीने नटली आहे. श्रावण महिन्याच्या सरींनी न्हालेली ही टेकडी जणू हिरवा शालू नेसल्यासारखी भासते आहे. इथे आजवर सत्तर हजारांहून अधिक झाडांची लागवड झाली आहे. आंबा, जांभूळ, सीताफळ यांसारखी फळझाडं आता सहा फुटांपर्यंत वाढली आहेत आणि या झाडांमुळे पशुपक्ष्यांचाही अधिवास इथे वाढू लागला आहे. टेकडीवर फक्त झाड लावली नाही, तर इथे पाणलोट विकास, कंपाऊंड, रस्ते आणि ड्रोनच्या मदतीने बीजारोपण अशा आधुनिक पद्धतींचाही वापर करण्यात आला आहे. या यशोगाथेमागे आहे स्थानिक नागरिकांचा, विद्यार्थ्यांचा आणि स्वयंसेवकांचा अथक परिश्रम. त्यांच्या श्रमामुळे टेकडीचं रूप बदलून गेलं आहे. कुंडलिकासीना रिज्युवनेशन अँड डेव्हलपमेंट फाउंडेशन, समस्त महाजन ट्रस्ट, उद्योजक, प्रशासन सर्वांनी एकत्र येऊन ही टेकडी फुलवली आहे. लवकरच ही टेकडी ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखली जाईल, जिथे श्वासही हिरवा असेल आणि जिथे पर्यावरण आणि पर्यटनाचं सुंदर नातं जुळून येईल.
अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचतील. धन्यवाद. आपला दिन सुखाचा जाओ.